मीटिंग झाली रात्री दो दोन अडीचला कॅबिनेट राष्ट्रपती राजवट उठवायची कारण आपण सांगितली ती आणा उठवली सकाळी आठला होती जे ओरडतात ना पहाटे होती पहाटे होती आठ वाजता आठ आट। आठला पहाट म्हणतात आमदारकी कुणाला कुठली खासदारकी कुणाला कुठली आमची चर्चा का तर सरकारमध्ये जायचं जसा आदेश परंतु ते नंतर बारगडलं का तर शिवसेना अजिबात आम्हाला चालतच नव्हती दोन हजार एकोणीसची निवडणूक झाली त्याच्यामध्ये कुणालाच बहुमत आलं नाही दिल्लीमध्ये आम्हाला बोलून घेतलं प्रफुल्ल पटेल मी साहेब अमित भाई देवेंद्र आणि एक उद्योगपती उद्योगपतीच्या बंगल्यावर मिटिंग व्हायच्या कुणाच्या बापाला कळायचं नाही आम्ही विमानातून उतरलो की आपल्या आपले, आपले तिथं बरोबर जायचो मिटिंग व्हायच्या पाच सहा मिटिंग झाल्या कोण मुख्यमंत्री कोण उपमुख्यमंत्री खाती कुठली पालकमंत्री कोण डिपार्टमेंट कोण वगैरे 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 आणि परत मुंबईला आम्ही आलो तिथं अमित शहा त्या बंगल्यात मला म्हणल्या आम्हाला मागचा अनुभव काय चांगला नाही तू शब्दाचा पक्का आहे तुझ्या देखात हे सगळं ठरलेलं आहे प्रफुल्ल भाई आहेत सगळे बाकीचे आहेत ह्याच्यामध्ये हे असंच करायचं म्हणलं हो आता ठरलंय तर करायचं दिलेला शब्द पाळायचा मग नंतर मुंबईला आल्यावर त्यांना सांगितलं आता राष्ट्रपती राजवटाना राष्ट्रपती राजवट आणली आम्ही म्हणले राष्ट्रपती राजवट कशाला ते म्हणले की लोकांना असा मेसेज गेला पाहिजे की पुन्हा निवडणुका होतील आता राष्ट्रपती राजवट आली मग कुणाशी तरी मिळतं जुळतं घेतलं पाहिजे नाहीतर सारख्या निवडणुका परवडणार नाही आणि मग म्हणले आपण भाजप बरोबर जायचं त्याच्यानंतर ते, ते राहिलं बाजूलाच नंतर एकदा काँग्रेस आणि शिवसेना आम्ही चर्चा करायला लागलो त्याला म्हणले मागचं काय झालं नाही म्हणली दोन्ही रस्ते आपल्याला फ्री ठेवायचे इकडे का इकडे ते ठरू पुन्हा त्यांच्याबरोबर चर्चा त्याच्यात चर्चा होता होता नेहरू सेंटरला चर्चा व्हायची एकदा काय झालं ते आता खरगे साहेब आहेत ना काँग्रेसचे अध्यक्ष ते काहीतरी साहेबांना बोलले आणि तिथं चिडाचिडी झाली साहेब उठले आणि तिथून वरच्या मजल्यावरून खाली चालले मला म्हणले प्रफुल्ल पटेल मला बोलवलं हे काही म्हणतील तसं ऐकत नाही विधानसभा अध्यक्षावरून मतभेद झाले आणि काहीतरी जागांवरून मतभेद झाले ते म्हणले की यांना काही सरकार करायचं नाही काय आपलं ठरलंय तसं करून टाका बरं म्हणलं करून टाकतो प्रफुल्लबाईं ते गेले निघून प्रफुल्लबाईंना रात्र झाली होती प्रफुल्लबाईंना म्हणलं काय करायचं म्हणलं बघा आता मग जयंत पाटलाला बोलवला म्हणले असं म्हणलं आता साहेब मग ते म्हणले दादा तुम्ही वर्षावर जा पण ताराची फट उघडी ठेवा दार बंद करू नका कोण करेक्ट कार्यक्रम करे करणारे जयंत पाटील बरं म्हणलं साहेब आपण प्रांताध्यक्ष जशी आज्ञा गेलो चर्चेला रात्रीची वेळ त्यांनी तिकडं फोन केला दिल्लीला त्यांनी सांगितले हो का उद्या सकाळी आठ वाजता अजितचा तुमचा शपथ मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्याचा रात्री आम्ही कॅबिनेट घेतो आणि त्या पद्धतीनं त्याच्यामध्ये आपण तुम्ही काय रे वेड्यासारखं करता पाच सहा करायला तुमच्याकडे का कसं झालं त्यामध्ये आपण त्या, त्या पद्धतीनं ह्या सगळ्या गोष्टी केल्या आणि सरकार रात्री मीटिंग झाली रात्री दोन अडीचला कॅबिनेट राष्ट्रपती राजवट उठवायची कारण आपणच सांगितली सकाळी आठला जे ओरडतात ना पहाटे शपथ होती पहाटे शपथ होती आठ वाजता आठ आठला पहाट म्हणतात का मी पहाटे पाचला सहा ला पहाटे सातला सकाळी आणि आठला तर बऱ्यापैकी सकाळ